महादेव मंदिराजवळील देवनदीवरील ऐतिहासिक दगडी पूल तोडल्याने नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून प्रशासनाने या पुलास तोडण्यास परवानगी दिली नसल्याचं सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ शाखा अभियंता अभिजित कांबळे यांनी सांगितले. तर गुणवत्ता नियंत्रण विभागाने तसा प्रस्ताव दिल्याचं ठेकेदार प्रशांत देवरे यांनी सांगितले. वणी येथून विश्रामबाग पाड्याकडे जाणारा रस्ता हा परिसरातील नागरिकांच्या मागणीनुसार आदिवासी उपाययोजनेतून या कामास मंजुरी मिळाली. 3 कोटी 50 लाख रुपयांची रक्कम यासाठी मंजूर केली आहे. काम देखील युद्धगतीनं चालू होते. 30 मीटरचा पूल, 250 मीटर लांबीचा रस्ता या माध्यमातून होणार आहे. पावसाळ्यात वणी गाव व विश्रामबाग पाड्याच्या मध्ये असलेली देव नदीला पूर आल्यास संपर्क तुटत असे. आता या पुलामुळे गावशी संपर्क कायम राहणार असला तरी अहिल्याबाई होळकर यांच्या कार्यकाळात देवनदीवर जाण्या येण्यासाठी तसेच मंदिरात दर्शनाला जाण्या.